एल टी टी इंग्लिश मिडीयम स्कुल व ज्युनियर कॉलेजच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध उपक्रम सुरू असून या संदर्भात एल टी टी इंग्लिश मिडीयम स्कुल व ज्युनियर कॉलेजमध्ये खेड लायन्स एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष अहमदभाई मुकादम यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी वाहिद परवेज मुकादम, माजिद खतीब, समन्वयक Joy Sebastian sir, L C Joy madam, मुख्याध्यापक गुरुनाथ सारंग सर तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पंकजा कुडाळकर मॅडम व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे विद्यमान अध्यक्ष अहमदभाई मुकादम, मुख्याध्यापक सारंग सर यांनी वर्षभरात राबवलेले विविध कार्यक्रम व उपक्रम तसेच दिनांक सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर या कालावधीत होणारा पारितोषिक वितरण, माजी विद्यार्थी मेळावा आणि विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम याविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
एल टी टी इंग्लिश मिडीयम स्कुल आणि ज्युनियर कॉलेज खेड ह्यावर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली आपल्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण केलं आहे. या आणि हे वर्ष एल टी टीने सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करायचं असं ठरवलेलं आहे. तर या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाची सुरुवात माननीय गृहराज्यमंत्री श्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते पंधरा ऑगस्टच्या दिवशी पार पडले आणि त्या दिवसापासून शाळेने विविध कार्यक्रम, जे शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, असे विविध कार्यक्रम या शाळेने राबवलेले आहेत. त्यामध्ये विविध आंतरशालेय स्पर्धांचं आयोजन केलं, शाळेने समाजसेवा म्हणजे सोशल सर्व्हिस कॅम्पचं आयोजन केलं आणि याच कार्यक्रमाच्याच अनुषंगाने किंवा ह्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून शाळेने अकरा तारीखला एक खाद्य महोत्सव विद्यार्थ्यांसाठी फूड फेस्टिवलचं आयोजन केलं होतं आणि या फूड फेस्टिवलसाठी सुद्धा विद्यार्थी, पालक असं सुमारे तीन हज तीन हजार विद्यार्थ्यांपेक्षा जास्त सहभाग लाभला लाभला. तसंच शाळेने आता कार्निवल म्हणजे शोभायात्रेचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाची सांगता ह्या सोळा तारीखच्या ग्रँड फायनल फिनाले कार्यक्रमाने होणार आहे. तर सोळा तारीखला आपल्या शाळेच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि सतरा तारीख, अठरा तारीख, एकोणीस आणि वीस असे पुढचे हे पाच, सोळा तारीखपासून पाच दिवस विविध विद्यार्थ्यांचे विविध कला गुणदर्शनाचे कार्यक्रम होणार आहेत. सोळा तारीखला पा पारितोषिक वितरण समारंभ आणि माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजन केलेलं आहे. तर हा पाच दिवसाचा जो काय कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी संप सर्व विद्यार्थी, पालक आणि समाजातील सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी शाळेच्या वतीनं मी आपणास आवाहन करतो.
एल टी टीला पन्नास वर्ष आमचं पूर्ण होत आहे. एल टी टी ऑगस्ट शहात्तरला आम्ही स्टार्ट केली. त्यावेळी आमचे जे मेंबर होते सरगुळ डॉक्टर, प्रकाश पाटणे, नेने डॉक्टर, असे सर्व चांगली माणसं तिथे होती. आणि आज पन्नास वर्षाच्या आत ते सर्व तिथून निघून गेले. आमचं दुर्दैव असं आहे, तरीसुद्धा आम्ही आज ते पन्नाशी इथं साजरं करत आहे. आपण सर्व आलेत आपल्या आमच्या जर हे केलं तेव्हा आमचे पुढची कशी काय वाटचाल आहे वगैरे आमच्या प्रिन्सिपलने यांनी सांगितले आहे, त्याप्रमाणे आम्ही पुढे चालत होणार आहोत. आणि तुमच्या आशीर्वादाने आम्ही सर्व पुढं तुमच्या ग्रुप आता जो केला आल त्याच्याप्रमाणे आम्ही ते पुढचंही काय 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 करणार आहे त्याच्याबद्दल मी सांगू तुम्हाला. आज सोळा तारखेला आम्ही याचे म्हणवत आहोत पन्नास वर्षाचं, तर सर्व बांधवांनी, पालक आणि विद्यार्थ्यांनी सर्वांनी हे मिळून आमचं कार्य पुढे न्यावं आणि सर्वांनी मदत करावी.
पालक,
त्याच्यासाठी पत्रकार लोकांनी त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आहे माझी.